काळीज वाघिणीचेच लागते. वाघाची आई व्हायला काळीज वाघिणीचेच लागते. म्हणूनच जिजाऊंच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते, सदैव झुकते. सर्वांना माझा नमस्कार. मी तन्वी चंद्रकांत लोकरे, इयत्ता दुसरी अ ची विद्यार्थिनी. सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांना, मासाहेब यांना जि जयंतीनिमित्त माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आई म्हणजे जगातील सर्वात महान योद्धा. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, त्याग, जिद्द व प्रेरणा, संयम आणि सामर्थ्य, संगम आणि सर्व गु गुणांचा आणि सर सर्व गुणांचा सुंदर संगम. सुंदर संगम म्हणजेच स्वराज्य जननी जिजाऊ शहाजीराजे भोसले होय. एक उडाली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली. एक उडाली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली. स्वराज्य संकल्पनाची नवी पहाट झाली. मित्रांनो, सावी जिजाऊ या साधारण स्त्री नव्हत्या. बालवयात त्यांनी घोडेस्वारी, दांडपट्टा, तलवारबाजी, युद्धकला, राजकारणाचे प्रशिक्षण घेतले होते. म्हणूनच छत्रपती शिवराया छत्रपती शिवरायांनी लहानपणापासून त्यांनी हिंदवी स्वराज स्वराज्य स्थापनेसाठी प्रेरित केले. ए प्रत्येक मावळ्यात स्वाभिमान जागृत जागृत केला आणि यांच्या यांच्यामुळे आणि यांच्यामुळे
छत्रपती
छत्रपती शिवरायांना हिंदवी स्वराज्याची स्थापना केली स्थापना केली. जिजाऊ म्हणजे पृथ्वीवरील ई आदिशक्तींचे रूप, ज्यांच्या कार्याने आप ज्यांच्या कार्याने महाराष्ट्राचा सुवर्णमय इतिहास इतिहास घडला, ज्यांच्या कार्याने आपल्याला ऊर्जा, सदैव ऊर्जा, प्रेरणा मिळते.
जिजाऊ म्हणजे
ए त्यांनी स्त्रियांना घायाळ हरिणी होऊन जगण्यापेक्षा वाघिणी होऊन कसे जगायचे हे शिकवले. ए
अशा आदर्श.
अशा आदर्श राजमाता जिजाऊबद्दल कितीही सांगितले तरी ते कमीच आहेत. ए प्रत्येक घरात शिवबा जन्माला यावा म्हणून सर्व आयांनी जिजाऊ व्हायला हवे. शेवटी एवढेच म्हणेन, तुमच्या शौर्याची गाथा आ, इतिहासाच्या पानोपानी. धन्य राजमाता जिजाऊ, उ सदैव होई तुम नतमस्तक जिजाऊ तुमच्या चरणी. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
टाळ्या तरी वाजवा रे.